नमस्कार. बाळ जेव्हा लहान असते तेव्हा त्याच्या विकासातील पहिली पायरी म्हणजे ते उभे राहणे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे ते चालायला लागणे, आणि हे शक्य होते गुडघ्यांमुळे. गुडघे फक्त आपल्याला उभं राहण्यास मदत करत नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनात चालणे, पळणे, वाकणे, उभे राहणे, बसणे यासाठी सुद्धा ताकद देतात. आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत गुडघ्याचे आरोग्य. हा सेशन फक्त ज्यांचे गुडघे दुखतात त्यांच्यासाठीच नाही, तर आपल्या सर्वांसाठी आहे जे आपले गुडघे मजबूत आणि लवचिक ठेवू इच्छितात. दोन हाडे जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला आपण म्हणतो जॉईंट्स, आणि हे जॉईंट्स जोडून ठेवतात आपले मांसपेशिया आणि लिगामेंट्स. आपले गुडघे मजबूत आणि लवचिक होण्यासाठी आपल्या आहारात काही न्यूट्रिशन्सचा समावेश करून तुम्ही आपली हाडे मजबूत आणि लवचिक ठेवू शकता. एक म्हणजे कॅल्शियम, 2 व्हिटॅमिन डी आणि 3 ओमेगा 3 या न्यूट्रिशन्सचा आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि त्याचबरोबर योगासुद्धा नक्की करा. तर सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण दंडासनामध्ये बसायचं आहे. तुम्ही बेडवरती सुद्धा बसू शकता किंवा चेअरवरती सुद्धा बसू शकता किंवा खाली जमिनीवरती सुद्धा बसू शकता. दंडासनामध्ये बसा. दंडासन म्हणजे दोन्ही पाय सरळ समोर करा, पायाचे पंजे आकाशाच्या दिशेने सरळ, पाठीचा मणका ताठ आणि दोन्ही हात याप्रमाणे तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत नसेल तर दोन्ही हात तुम्ही पाठीमागे टेकून कम्फर्टेबली बसू शकता किंवा हात तुम्ही मांडीवरती सुद्धा ठेवू शकता. आणि पहिल्यांदा आपण करणार आहोत गुल्फ नमन म्हणजे अँकल मुवमेंट. गुल्फ नमनमध्ये काय करायचं आहे, आपले श्वास आत घेत असताना आपल्या पायाचे पंजे आपल्या शरीराच्या दिशेने घ्या आणि श्वास बाहेर पुढे, याप्रमाणे तुम्ही 10 वेळा करायचं आहे. आता मी 5 ते 7 वेळा करून दाखवते, तुम्ही 10 ते 20 वेळा सुद्धा करू शकता. एकदम सावकाश, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्याप्रमाणे. श्वास आत, पायाचे पंजे आपल्याकडे, श्वास बाहेर पुढे आणि विश्रांती, रिलॅक्स. याप्रमाणे तुम्ही गुल्फ नमन 10 ते 20 वेळा करू शकता. हे तुम्ही चेअरवर बसून सुद्धा करू शकता, बेडवरती बसून सुद्धा करू शकता. आणि आता आपण करणार आहोत गुल्फ चक्र म्हणजे अँकल रोटेशन. त्यासाठी काय करायचे आहे, दोन्ही पाय एकत्र घ्या आणि श्वास बाहेर, पाय पुढे आणि श्वास आत घेत असताना उजवीकडून दोन्ही पाय गोलाकार फिरवायला सुरुवात करा. श्वास बाहेर, डावीकडून पुढे, श्वास आत मागे, श्वास बाहेर पुढे. याप्रमाणे आपले दोन्ही पायाचे पंजे गोलाकार फिरवायचे आहेत.
सरळ दिशेने 5 वेळा आणि उलट दिशेने 5 वेळा. आणि आता उलट दिशेने श्वास आत, डावीकडून मागे या, श्वास बाहेर, उजवीकडून पुढे. याप्रमाणे दोन्ही पायांसोबत तुम्हाला जर एकत्र शक्य नसेल तर तुम्ही एका एका पायासोबत सुद्धा करू शकता. आणि विश्रांती, रिलॅक्स. दंडासनामध्येच बसा. आता आपण करणार आहोत जानुनमन म्हणजे नी बेंडिंग. आपला उजवा पाय गुडघ्यातून बेंड करा आणि दोन्ही हातांची बोटे आपल्या उजव्या पायाच्या खालच्या बाजूने मांडीच्या तिथे आणि दोन्ही अंगठे जेंटली वरती असतील. बोटे एकमेकात सुद्धा गुंफून खालच्या बाजूने पकडायचा आहे आणि थोडासा पाय वरती उचला. श्वास आत, श्वास बाहेर, पाय शक्य तेवढा सरळ करा. श्वास आत खाली, श्वास बाहेर वरती, आत बाहेर. शक्य होईल तेवढं तुमचा पाय पहिल्यांदा इथंपर्यंत जात असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. जसजसं तुम्ही याची प्रॅक्टिस कराल तसतसं तुमचे गुडघे मजबूत आणि लवचिक होत जातील आणि तुमचा पाय शक्य तेवढा सरळ होईल. आणि बाहेर विश्रांती. याप्रमाणे प्रत्येक पायासोबत तुम्ही 10 वेळा करायचा आहे. आता डाव्या पायासोबत मी 5 वेळा करून दाखवत आहे, तुम्ही नक्की 10 वेळा करा. पाय थोडासा वरती उचला जमीनपासून, दुसरा पाय सरळच राहील, सरळ समोर बघा. श्वास आत बाहेर, आत बाहेर, चालू राहू द्या. हे तुम्ही टीव्ही बघत असताना सुद्धा करू शकता. आणि विश्रांती, रिलॅक्स. दोन्ही पाय सरळ. याप्रमाणे तुम्ही नी बेंडिंग 10 वेळा करायची आहे. आता दंडासनामध्येच बसायचं आहे आणि एक टॉवेल घ्यायचा आहे आणि त्याचा रोल करायचा आहे आणि तो रोल आपल्या हाताच्या मुठी एवढा मोठा असला पाहिजे, एवढा रोल करा आणि आपल्या गुडघ्यांच्या खाली ठेवायचा आहे.
आणि कम्फर्टेबली बसा. जर तुम्हाला याप्रमाणे बसणं शक्य नसेल तर दोन्ही हात पाठीमागे, पाठीचा मणका ताठ. आता काय करायचं आहे, आपले गुडघे जे आहेत ते आपल्या टॉवेलच्या दिशेने पुश करायचे आहेत याप्रमाणे. शक्य होईल तेवढे आपले गुडघे टॉवेलच्या दिशेने दाबा. श्वास आत, गुडघे दाबा, श्वास बाहेर, विश्रांती. श्वास आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर. हे तुम्ही 20 वेळा करायचं आहे. आपोआप आपले जे गुडघे आहेत आणि आपल्या ज्या मांड्या आहेत ते पाय उचलताना मागे खेचले जातात आणि पाय गुडघे आपले टॉवेलच्या दिशेने दाबताना आपल्याला जाणवतं की इथल्या मांसपेशी इकडच्या मांसपेशी मागे खेचत आहेत आणि तिथे लवचिकता निर्माण होत आहे. श्वास आत, बाहेर, आत आणि बाहेर. याप्रमाणे तुम्ही सकाळी 20 वेळा आणि संध्याकाळी 20 वेळा नक्की करा. आता पुढचे आपण काही व्यायाम चेअरसोबत करूया. हा व्यायाम तुम्ही भिंतीला धरून सुद्धा करू शकता. मी आता चेअरसोबत दाखवत आहे. चेअरसोबत जर तुम्ही करणार असाल तर चेअर घसरणार नाही याची दक्षता नक्की घ्या. पाय सरळ राहतील, पायाचे पंजे समोरच्या दिशेला, छाती खुली, सरळ समोर बघा आणि आपला उजवा पाय गुडघ्यातून फोल्ड करा आणि वरती उचला. इथे 5 सेकंद थांबायचं आहे. 2, 3, 4, 5. श्वास बाहेर, खाली, श्वास आत, श्वास बाहेर. इथे थांबा 5 सेकंद. श्वास बाहेर, विश्रांती, श्वास आत. पाय जास्त पुढे पण घ्यायचा नाहीये, कंबर आणि गुडघा सरळ एका लाईनमध्ये राहील, जास्त पुढे घ्यायचा नाहीये, सरळ एका लाईनमध्ये. आपण ज्याप्रमाणे उभे राहिलो आहे त्याप्रमाणे सरळ उभं राहायचं आहे, जास्त पुढे पण झुकायचं नाहीये कमरेतून, सरळ उभे राहून आपला फक्त गुडघा वरती, गुडघ्यातून पाय वरती खाली करायचा आहे याप्रमाणे. श्वास आत बाहेर, 5 सेकंद थांबा, बाहेर, विश्रांती. हे तुम्ही 10 वेळा करायचं आहे प्रत्येक पायासोबत. मी 5 वेळा करून दाखवत आहे. आता डाव्या पायासोबत श्वास आत बाहेर, रिलॅक्स, 5 सेकंद थांबा, श्वास बाहेर, श्वास आत घेत असताना पायवरती, श्वास बाहेर, पाय खाली, याप्रमाणे. अजून 3 वेळा श्वास आत, 1 2 3 4 5. श्वास बाहेर, आत, श्वास घेत राहा, बाहेर, 1 2 3 4 5. पाय खाली, पाय वरती, 1 2 3 4 5. पाय खाली. याप्रमाणे तुम्ही दोन्ही पायासोबत 10-10 वेळा करायचा आहे. आता पुढचा एक व्यायाम आपण चेअरवरती बसून करणार आहोत. दोन्ही पाय व्यवस्थित जमिनीवरती, पायाचे पंजे सरळ, कम्फर्टेबल बसा, पाठीचा मणका ताठ. श्वास आत, आपला उजवा पाय गुडघ्यातून सावकाश वरती घ्यायचा आहे आणि शक्य तेवढा सरळ करण्याचा प्रयत्न करा आणि नंतर खाली याप्रमाणे. जर तुम्हाला याप्रमाणे जमत नसेल तर तुम्ही एखादा कॉटनचा टॉवेल घेऊन किंवा कॉटनची ओढणी घेऊन, बेल्ट यासारखा बेल्ट घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. आपला जो तळव्याचा मधला भाग आहे बोटांच्या खाली, तिथे टॉवेल किंवा बेल्ट धरायचा आहे. श्वास आत, पायवरती शक्य तेवढा, श्वास बाहेर, खाली, आत, बाहेर, श्वास आत, बाहेर. याप्रमाणे प्रत्येक पायासोबत 10 वेळा करायचा आहे आणि विश्रांती, रिलॅक्स. आता डाव्या पायासोबत मी 5 वेळा करून दाखवते बेल्टच्या साह्याने. जास्त फास्ट करण्याची गरज नाहीये, शक्य तेवढं तुम्हाला जेवढं कम्फर्टेबल असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि विश्रांती, रिलॅक्स. हे सांगितलेले 4 ते 5 एक्सरसाइज तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी नियमित करा. याने तुमचे गुडघे मजबूत आणि लवचिक राहतील आणि दुखणार सुद्धा नाही. जर शक्य नसेल दिवसातून 2दा करायला तर एकदा तरी नक्की करा.
आणि त्याचसोबत आपल्या आहारामध्ये आपल्या हाडांना मजबूती देणारे, लवचिकता आणणारे पदार्थ समाविष्ट नक्की करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये, तोपर्यंत नमस्ते.